प्रस्तुतीच्या काळा येणाऱ्या महिलेस दिली मायेची ऊब, सोलापूर लोहमार्ग पोलिसांची कामगिरी. सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाण्याकडे मिळालेल्या माहितीप्रमाणे गाडी क्रमांक 11019 Konark express, bogie number B4, berth number 50 वरून मिळालेल्या माहितीनुसार सुभद्रा कामेश्वर साहू, वय वर्ष 27, राहणार भुवनेश्वर ही तिच्या पतीसह प्रवास करीत असताना सदर महिलेस कुर्डुवाडी रेल्वे स्टेशनपासून प्रवास वेदना तीव्र झाल्याने गाडीतील ऑन ड्युटी TC यांनी रेल्वे पोलिसांना संपर्क करताच तत्काळ स्टेशनवर हजर असलेले रेल्वे पोलीस व RPFचे कर्मचारी यांना स्टेशनवरील अश्विनी हॉस्पिटलचे OPDतील वैद्यकीय अधिकारी व सहकारी यांना सोबत घेऊन सदर रेल्वेगाडी ही सोलापूर रेल्वे स्टेशनवर येताच नमूद तत्काळ महिलेची तपासणी करून तीस जास्त त्रास होत असल्याने पुढील उपचाराकामी अश्विनी हॉस्पिटल सोलापूर येथे पाठविण्यात आले आहे. त्यावेळी सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाण्याकडील महिला पोलीस अंमलदार पल्लवी रहगंडले, वैष्णवी दबडे यांनी मोलाची साथ देऊन सदर महिलेस मायेची ऊब दिली. सदर मदतीमध्ये सोलापूर रेल्वे स्टेशनवर रात्रपाळी ड्युटीस असणारे पोलीस उपनिरीक्षक SN Jadhav, police उपनिरीक्षक SL Bajibakre, police हवालदार RD Pawar, police हवालदार OV Patil, police constable Bansode, police constable MH Jadhav, police constable Ingole यांनी मोलाची साथ दिली आहे.